भरधाव वेगाने जाणाऱ्या डंपरने वसईत दोन महिलांना चिरडल्याची घटना घडली आहे. वसई पूर्व सातिवली चढांवर आज सकाळी साडेनऊ वाजता ही घटना घडली आहे. मंजिता जितू सरोज वयवर्षे पस्तीस आणि जिंदादेवी शैलेश सिंग वयवर्षे पन्नास असे अपघातात चिरडलेल्या महिलांची नावे आहेत. या दोघी वसईच्या गावराईपाडा आणि एव्हरशाईन परिसरात राहणारे आहेत. आज सकाळी या दोघी महिला पायी कामावर जात असताना भरधाव वेगात आलेल्या डंपरने या दोघींना जोराची धडक मारून अक्षरशः चिरडून टाकला. या दोन्ही महिलांच्या शरीराचा पूर्णपणे चेंदामेंदा झाला. वसईच्या वालिव पोलिसांनी घटनास्थळावरील मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले आहेत. याबाबत डंपर चालकावर वालिव पोलीस ठाण्यात निष्काळजीपणाने वाहन चालवून जाणीवपूर्वक अपघात केला असल्याचा गुन्हा दाखल करून आरोपी चालकाला अटक केली आहे.
अ, डंपर अ, खरं तर चुकीच्या साईडने, रॉंग साईडने अतिवेगात येत होता आणि जे दोन जण, दोन महिला कामासाठी कंपनीत चालल्या होत्या त्यांच्यावर त्याने डंपर चढवला आणि त्यांचा जागेवर मृत्यू झालेला आहे. माझा आर टी ओ प्रशासनाला प्रश्न आहे, आपण काय करतात? आज किती ठिकाणी वसईत अशा बेजबाबदार डंपर चालकांमुळे किती निष्पापांचा बळी जातोय. मात्र आर टी ओ प्रशासन काय करतं? आर टी ओ प्रशासन फक्त झोपेत आहे. या मगरूरपणाचा आज vasai virar शहरात असे कितीतरी डंपर फिरतात ज्यांचे आर सी नाही, पी you see नाही, इन्शुरन्स नाही. मग आर टी ओ प्रशासन काय करते?
आपलं नाव धीरज संभाजी धावणे. इकडून डंपरवाला इकडून येत होता, फास्टमध्ये येत होता. मग इकडून बसवाला उभा होता, तिथं हवा भरणार आहे तो बसवाला उभा होता. अं, त्याचा ब्रेक फेल झाला का काय झाला, तो पिलेला होता का झोपीत होता काय कळलं नाही. तो तिकडून साठ सत्तरच्या स्पीडमध्ये आला आणि इकडं बसवाल्याला उडून सरळ तीन चार टेम्पोला उडवत गेला पुढे. दोन महिला होत्या समोर, त्यांना पण उडवून टाकलं आणि अजून तीन चार बाया होत्या, त्यांना पण लागलेलं आहे. ते हॉस्पिटलमध्ये आता ॲडमिट आहेत आणि दोन बाग्या दोन बाया जागेवर त्यांचा मृत्यू झालेला आहे.